फडणवीस, अजित आणि शिंदे साहेब, तुम्ही तिघं मराठ्याचेच आहेत आणि मराठ्याच्या मुळावर तुम्ही जर उठले असाल तर इथून पुढं मराठी तुम्हाला कुठंही येऊन देणार नाही. आमच्यामुळं तुम्ही गादी चालवता, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर नाही आरक्षण दिलं तर तुमचा पुरा सुपडा साफ होईल. लवकरात लवकर आरक्षण द्या, नाही तर येत्या काळात तुमचा कुठंही नाव निशाण राहणार नाही आणि आम्ही तुमचं ठेवणार सुद्धा नाही. तुमचे खासदार आमदार आमच्याकडे आहेत, त्यांना आम्ही गावात सुद्धा येऊन देणार नाहीत. आम्हाला जेवढं थंडी गाऱ्यात येणी काकडीलंय तेवढा यांचा सगळा साफ करून टाकणार. आम्ही यांना येऊन सुद्धा नाही देणार गावात परत. माझं नाव श्रीराम भीमराव वारे, राहणार चिखली, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आमचं एकच म्हणणं आहे सरकारला, अजितदादा, फडणवीस आणि शिंदे साहेबाला, की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण देण्यात यावा. आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही सरकार जी चालवतात याच्यात आमचा मोठा सिंहाचा वाटा आहे. आमच्यामुळं तुम्ही गादी चालवतात, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये तुम्ही जर नाही आरक्षण दिलं तर तुमचा पुरा सुपडा साफ होत येईल आणि तुम्ही स्वतः होईन तेवढं आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्या, नाही तर येत्या काळात तुमचा कुठंही नाव निशाण राहणार नाही आणि आम्ही तुमचं ठेवणार सुद्धा नाही. तुमचे खासदार आमदार आमच्याकडे आहेत, त्यांना आम्ही गावात सुद्धा येऊन देणार नाहीत. आम्हाला जेवढं थंडी गाऱ्यात येणी काकडीलंय तेवढा यांचा सगळा साफ करून टाकणार. आम्ही यांना येऊन सुद्धा नाही देणार गावात परत. आम्हाला लेकरं बाळ आमचं सह कुटुंब परिवार सोडून आम्ही इकडे आलेलो आहेत. आमच्या घरी कुणाचे दुखणे आहेत, कुणाला दवाखान्यात जायचं किंवा अन्न नाही काही नाही, आम्ही पुरं सोडून जे घरातले कर्तबदार आहेत ते सगळे आम्ही मुंबईला आलेलो आहेत. तरी एवढी आमची कळकळीची विनंती आहे सरकारला की फडणवीस, अजित आणि शिंदे साहेब, तुम्ही तिघं मराठ्याचेच आहेत आणि मराठ्याच्या मुळावर तुम्ही जर उठले असाल तर इथून पुढं मराठी तुम्हाला कुठंही येऊन देणार नाहीत आणि मराठी पुन्हा तुम्हाला गादीवर सुद्धा राज्य करून देणार नाहीत. एवढी आमची कळकळीची विनंती आहे. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.